तर नमस्कार मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आहे आपल्या अण्णा भाऊचा बर्थडे. तर आता आपल्याला जायचं आहे केक वगैरे आणाय, अण्णा भाऊचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. तर आता आपण जाणार आहे केक आणाय. तर त्याआधी आपल्याला थोडंसं गुरांना खायला आणायचं आहे. तर चला पहिल्यांदा गुरांना खायला घेऊन येतो काटवळ. तर चला भेटू. तर आता मित्रांनो आपण रानात आलोय, मी इथं बघू शकतो का बघा. तर आपली बाजरी गेल्या वेळेस आपण एक ब्लॉग टाकलेला बाजरी पेरतानाचा, तर ती बाजरी म्हणलं चांगली नाही येणार, पण मस्त उगवून आली आहे. थोडीशी दाट झाली, चांगली आली. चला आता काडवळ थोडंसं तोडू मला लावतो. तर आता मी आलोय काडवळापाशी. इथं आपलं पुढं काडवळ आहे, बाकीचं किती आहे. पहिल्यांदा आपल्याला बोरची मोटर बंद करायची, कारण चालू होती मागाशी, चालू केली ती. पहिल्यांदा बोरची मोटर बंद करतो. बघू शकता बघा, 2 मिनिटं पळत जातो. मोटर आपली पाणी मारायसाठी चालू केली ती, घराला पाणी मारत होतो. तर पहिल्यांदा मोटर बंद करतो. तर आता मोटर बंद झालेली आहे. आता आपल्याला काडवाळ तोडायची. ह्या इथं आहे काडवाळ, थोडंसं लय चिखलात आहे, तरी पण थोडंसं आता बघू. तर मित्रांनो इथं आहे आपलं काडवाळ. तर भुईमुगाचं रान आहे, भुईमुगानं काडवाळ थोडंसं मिक्स केलं होतं. थोडासा एक वाफा काडवाळाचा टाकलेला आणि बाकीचा भुईमुग. आता इथं बघू शकता आपला भुईमुग आहे. भुईमुग तर काय पावसामुळे व्यवस्थित नाही आला, त्याला शेंगा कमी आणि त्याला चिखलच जास्त लागतोय, त्यामुळे त्याला उपटलंच नाही. बघू आता रान जेव्हा हडकल तेव्हा. तर आता पटापटा कडवळ कापून घेतो. पाऊस पण आलाय, त्या बायला बोलावलेलं न्यायला आपल्याला, तोपर्यंत कडवळ नेऊन गायला टाकतो. तर चला पटपट आता कडवळ घेतो कापून. मित्रांनो कडवळ कापून झाले, थोडंसंच कापलंय तुम्ही बघा. तुम्ही म्हणताल एवढंच का, तर आता आपल्या गायला काय खायला कमी नाही, गाय आपली एकच आहे, तिला माळाला लय खायला असतं दिवसभर. हे आपलं उगी थोडासा नाश्ता म्हणून हे न्यावं लागतं, त्यामुळे थोडंसं घेतलंय. तर चला आता तोडून झालंय, खांद्यावर घेतो जायला. Okay done. चला भेटूया पुढं नेक्स्ट. मित्रांनो आता आपण आलो कडवाळ घेऊन घरी <clears throat> घरापाशी. पण दत्त्या भाई आपल्याला न्यायला आलाय, बघू शकता. <clears throat> कडवाळ टाकतो बाकीर, गायला बांधतो आणून निघतो लगेच. झालं. तर आता आपण गायला नाही लगेच बांधत, कारण आताशी 5 वाजले ते, नंतर ना घरची येऊन बांधतात. तोपर्यंत आता आपण हातपाय बितपाय धुतो, फ्रेश होतो आणि जातो केक आणायला. अण्णा भाऊचा बर्थडे सेलिब्रेट करायचा, चांगला धामधूड एक काय त्या म्हणतात धुमधडाक्यात सेलिब्रेट करायचं. तर चला अण्णा भाऊला सरप्राईज द्यायचं आहे अण्णा भाऊला.
सरप्राईज देंगे.
तर फायनल मित्रांनो उरकून झाले सगळं, फ्रेश वगैरे झालं, कपडे बिपडे घातले चांगले. चला चला आता भाऊ तर निघतो, लावतो आता पुढं गेले. चल.
मित्रांनो, आता आपण आलो दौंडमध्ये. एक आपला ओमकार यमगर मित्र आहे, कारण जवळ चांगलाय फोन करून करून लय उशीर झाला थांबलाय आपल्यासाठी.
त्याचा चेहरा पाहू शकता, तुम्हाला शिव्या देताना बघतो तुम्हाला.
चला तुम्हाला दाखवतो. वा, कुठे रे?
इथंच असेल कुठंतरी अलीकडे पलीकडे.
दिसला नाही तो. चल पुढं पुढं, चल चल पुढं,
पुढे रे.
चल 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 सरळ चल.
दिसला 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 मित्रांनो, तोंड चुकलेलं दिसतंय त्याचं.
चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, 2 मिनिट.
पलीकडे घेऊन आण.
लय डेंजर गडे, वैतागलाय फोन करून करून. हो इथे बघू शकता.
चालायला लागते तुम्हाला पण एक तासाला थांबावं.
तर चल, कुठं जायचं? कुठल्या ह्याच्यात?
चला.
चल. झाला मित्रांनो, केक घ्यायला जातो शॉप मध्ये. जाऊ, तुम्हाला केक वगैरे पसंत करतोय कोणता काय.
कोणते म्हणतोय तिकडं ना?
तर आता आपण आलेलो आहे इथे शॉप मध्ये, बेंगलोर अय्यंगार बेकरी. तर चला, यमगरची चॉईस आहे आपल्या ओमकार बाईची. चला, तर इथे केक आपण एक आता पसंत करणार आहे.
लय झाला आता केक घेतलेला दाखवतो.
अण्णा डॉन
पहिलवान टाकायला
पहिलवान, त्याला कोणी बी मारून जात, कोणी बी मारून जाते
पहिलवान काय पहिलवान वाळून गेलाय.
अण्णा भाऊ वाळलाय, त्यामुळे आता पहिलवान नाही टाकत.
पहिलवान. ते बाळ्या,
तर आता आपण केक घेतलेला आहे पॅकिंग वगैरे करून.
वर धर.
तर चला,
अरे पैसे द्या की चला.
ए पैसे राहिले ते व्हिडिओच्या नादात मित्रांनो, पैसे राहिले.
पैसे राहिले,
पैसे कोण देणार नाही प्रश्न पडला.
बघायला लागलंय तो हात
पैसे दे.
चला आपण
तर आता आपण केक घेतलेला आहे.
अरे त्यानं काय होईल
कुठं जायचं आपल्याला?
आता जायचंय आपल्याला फटाका आणाय.
की फटाकड्याच्या दुकानात चल ना पुढे चांड.
चला, फटाकडे घ्यायला जायचंय. चल, ए चल पुढं तू.
तुला माहिती रोड मी हुकतोय अरे ते.
त्याला आम्हाला माहिती नाही, दत्ता भाऊला माहिती, त्यामुळे आता त्याला म्हणलं चल पुढं. चला, पटक्यात पटक्यात जातो, फटाकडे घेतो. बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. पावसाचं लय वातावरण झाले. आता आपण आलोय फटाकडा आणाय. फायरगनची गोळी घ्यायची आहे यमगरला. हे बघ लवकर, धान्याला काय तू जाईल तिथं पाणी.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण लई नाही दोन बार घ्यायच्यात. कसं असतं, बड्डे असतो, बड्डे वर्षातून एकदा असतो. फटाकडे घेणं गरजेचं आहे. फाड कोणी वाजलं की माणूस विचारणार काहीतरी कार्यक्रम दिसतोय, त्यामुळे बड्डे आहे आपल्या अण्णा भाऊचा, या सेलिब्रेट करूया.
<laughs> तर प्रवचन कसं वाटलं नक्की सांगा. चला मित्रांनो, आलो केक घेऊन.
तू एक काम कर, खाता खाता जा.
ए दमाने उतर बाबा, गाड्या
त्याला जाऊ दे.
गाड्या बिड्या येतात, कुठं जाते?
आम्ही दोघी घेऊन आलो.
मित्रांनो आता आपण आलोय बाबेर नगर पाटीव. आपला आता सत्तार व्हायला लागलाय. सत्तार व्हायला म्हणजे घेतो बर्थडे साजरा करायला. बघू शकता. आणि दूध उत्पादक शेतकरी बाबा कसते निवांत पडले.
दोनच गाय आहेत, 8ला दाराला बसतो, डायरेक्ट 10ला उठतो. पण दोनच गाय आहेत आणि 10 लिटर दूध आहे.
मला उतरू दे इधर पर 2 मिनिटं हातात हे इधर.
मेन धरलंय मी, उतर.
आपण मित्रांनो आता आलोय आपल्या लोकेशनवर जिथं आपल्याला वाढदिवस साजरा करायचा आहे. तर आता दत्ता गेलाय अण्णा लहान आहे तोपर्यंत आपलं इथं सरकार राहुलबाई आणि the engineer गवते.
आता मी बी इथं आलोय.
जिम लावून आला,
तर चला ते यांना येस्तोवर आपल्याला काही जे दुसरं काम असेल ते आपण करून घेऊ.
जिम लावून आला त्याला म्हणायचं.
माझ्या भावा.
तर आता आपण आलोय इथं, केक बी ठेवलाय, गाडी बिडी लावली टीम इथं.
ए आपला राहुल शेड फक्त आडावा व्हिडिओ उभा काढायचा.
आणि इव्हेंटचं नाव घेऊ, ओमकार इव्हेंट.
ए घे व्यवस्थित.
ते नाही हे करायचं, केक काढायचा इथं, केक कापताना वगैरे नाही का इथं.
ओमकार इव्हेंटने हे सगळं काय मॅनेजमेंट केलेलं आहे. हे फायर गन त्यांनी आणलेली आहे, पाहू शकता.
हे चला अण्णा थांब, स्टार्ट करू का आता?
थांब रे, ते चालते कशी
खोलून गेलं लवकर. हे खोल की दे, हे खोल
त्या बर्थडे बॉयला बोला ए ए बस थांब का.
150 गोळी कुत्रे आणि तू डायरेक्ट म्हणतो
दत्ता, खोल ते.
ए
एक वाजवून दाखवा.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे माझ्या भावा.
गावाला आजचा गुड्डे हाय, भावाचा आज बड्डे हाय, भाऊ अवेलेबल फुल डे हाय, आज कशाची कमी नाही रे.
हे इंस्टावर स्टोरी लावून राडा करायचं, व्हॉट्सअपला गाणं जोडून स्टेटस ठेवायचं, दोस्ताचा बर्थडे आज चौकात करायचं.
चौकामध्ये गोळा होऊन पोरांनी जमायचं, दोस्ता भोवती गराडा घालून झिंगाट नाचायचं, मिडल स्टँडला गाडी लावून केक कापायचं. च, च, च.
माझ्या भावा हॅपी बर्थडे.
ए वरण लाईन नाही रे,
ए लाईन या
मित्रांनो आम्हाला लाईन करायला लावली केक साठी आहे.
हटा नाही रे म्हणून भाऊ वाईट धर धर धर.
लाईन चुकली काय? ए बास की बाटाकडा निघ
नीट काढ.
काय डबल देणार.
कर की बाहेर कवर चालवतो.
तर मित्रांनो आपला आता वाढदिवस वगैरे अण्णा भाऊचा सेलिब्रेट करून झालेला आहे. तर आता सगळं वगैरे झालेलं आहे. तर आता जातो घरी. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.